प्रवास सुटला म्हणून नाते नाते सुट सुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. यानंतर मी सादर आमंत्रित करते खुशी.
निरोप समारंभ शाळेला निरोपाचा क्षण व सोबतीला मनातल्या मनात हुदके देणारे झालेले मन. शाळेने आजवर दिलेली शिकवण, केलेले संस्कार व जगाला निधड्या छातीच्या सामोरे जाण्याची सकारात्मक इच्छाशक्ती हे सर्व शिदोरी घेऊन हळव्या अंतःकरणाने व जड पावलांनी शाळेची वेश ओलांडण्याचा जीवनातील अविस्मरणीय क्षण म्हणजे निरोप समारंभ. नमस्कार, माझे नाव खुशी रामेश्वर राठोड. मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा परळीची शिक्षण मंत्री. मी सर्वप्रथम आभार मानते की त्या ताई ताई दादांचे, त्यांनी आम्हाला इतकी मदत केली की ती मदत आम्ही कधीच विसरणार नाही. आणि ताई ते त्यांनी आम्हाला जेव्हा आम्ही वाचनाच्या तासामध्ये बसत नव्हतो तेव्हा आम्हाला ती वाचना तेव्हा ती आम्हाला वाचनाच्या तासामध्ये बसवायची आणि म्हणायची की आप या वाचना तासामध्ये दररोज यायचं. मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि ताई, तुम्ही जेव्हा या शाळेमधून जात आहात तेव्हा तुम्ही या शाळेमधून रडून नाही, हसून जा. आणि ताई, तुम्ही तुम्हाला तुमचे आई वडील जर नाही शिकू दिले तर आपल्या आपल्या गुरुजींना सांगायचं की की आम्हाला शिकवा. आणि आणि ताई, मी तुमचे खूप खूप आभार मानते. ताई ताई तुम्ही जेव्हा जेव्हा आपण सर्व एकत्र डब्बा खात होतो तेव्हा आपण खूप मजाने खात होतो. तेव्हा तुम्ही आता तिकडे जाल तेव्हा मला आठवण येईल की आपल्या ताई दादा आता गेलेले आहेत आणि आपण त्यांच्यामध्ये आता कसं डब्बा खाणार. ताई, तुम्ही जेव्हा घरी याल ना तेव्हा मला नक्कीच भेटाल. धन्यवाद.